गंगा यमुना चंद्रावळी आल्या का साऱ्या जणी. गंगा यमुना चंद्रावळी आल्या का साऱ्या जणी. उशीर झाला बाजाराला, उशीर झाला बाजाराला ग बाई चला मथुरेच्या बाजाराला ग बाई चला मथुरेच्या बाजाराला ग बाई चला मथुरेच्या बाजाराला. पयलीन घेतलं दूध, पयलीन घेतलं दूध, मडके भरले काटोकाट, मडके भरले काटोकाट. कृष्ण आडवितो वाट बोलायची नाही मी त्याला, कृष्ण आडवितो वाट बोलायची नाही मी त्याला. ग बाई चला मथुरेच्या बाजाराला ग बाई चला मथुरेच्या बाजाराला ग बाई चला मथुरेच्या बाजाराला. दुसरीन घेतला खवा, दुसरीन घेतला खवा, वाटेत होता काळा बुवा, वाटेत होता काळा बुवा. श्रीकृष्णाने वाजविला पवा बोलायची नाही मी त्याला, श्रीकृष्णाने वाजविला पवा बोलायची नाही मी त्याला. ग बाई चला मथुरेच्या बाजाराला ग बाई चला मथुरेच्या बाजाराला ग बाई चला मथुरेच्या बाजाराला. तिसरीन घेतलं लोणी, तिसरीन घेतलं लोणी, वाटेमध्ये चक्रपाणी, वाटेमध्ये चक्रपाणी. एका जनार्दनी सबलस गवळण बोलायची नाही मी त्याला, एका जनार्दनी सबलस गवळण बोलायची नाही मी त्याला. ग बाई चला मथुरेच्या बाजाराला ग बाई चला मथुरेच्या बाजाराला ग बाई चला मथुरेच्या बाजाराला. गंगा यमुना चंद्रावळी आल्या का हो साऱ्या जणी, गंगा यमुना चंद्रावळी आल्या का हो साऱ्या जणी. उशीर झाला बाजाराला, उशीर झाला बाजाराला ग बाई चला मथुरेच्या बाजाराला ग बाई चला मथुरेच्या बाजाराला ग बाई चला मथुरेच्या बाजाराला.